आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यातील yaganti Uma Maheshwar Mandir हे आपल्या देशातील ऐतिहासिक वास्तूंपैकी एक आहे. या मंदिराला श्री यागंती उमा महेश्वर स्वामी मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. भारतातील सर्वात शक्तिशाली महादेवांच्या मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे. हे मंदिर अद्भुत असण्याबरोबरच विविध रहस्याने देखील भरलेले आहे. या मंदिराला वर्षभरात जगभरातून भाविक मोठ्या संख्येने भेट देतात. आता आपण जाणून घेऊ या यागंती मंदिराचा इतिहास. पंधराव्या शतकातील त्यावेळचा संगम वंशाचा राजा हरिहर बुक्का याने हे मंदिर बांधले होते. दक्षिण भारतातील उपलब्ध पुराव्यांच्या आधारे असे म्हटले जाते की श्री yaganti Uma Maheshwar मंदिराच्या जागी भगवान व्यंकटेश्वराचे मंदिर बांधण्याची अगस्त्य ऋषींची प्रचंड इच्छा होती. पण मूर्तीची प्रतिष्ठापना करताना मूर्ती खंडित झाल्यामुळे मंदिराची प्रतिष्ठापना होऊ शकली नाही. त्यामुळे अगस्त्य ऋषी खूपच दुःखी झाले आणि या घटनेमागचे कारण जाणून घेण्यासाठी अगस्त्य ऋषींनी भगवान शंकर महादेवाची कठोर तपश्चर्या केली. अगस्त्य ऋषींच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शंकर त्यांच्या समोर प्रकट झाले. भगवान शंकराचे दर्शन होताच अगस्त्य ऋषींनी भगवान व्यंकटेश्वराची मूर्ती कशी खंडित झाली अशी विचारणा भगवान शंकरांना करताच ते म्हणाले की या जागेचा आकार आणि रचना कैलासासारखीच आहे, त्यामुळे ही जागा शिवालयासाठी अधिक योग्य आहे. आपण येथे शिवमंदिर स्थापन करावे अशी निसर्गाचीही इच्छा आहे, म्हणून तुम्ही इथे शिवमंदिर बांधावे. त्यावेळी अगस्त्य ऋषींनी भगवान महादेवाला विनंती केली की तुम्ही दोघं म्हणजे शिव आणि पार्वती मला एकाच दगडात दर्शन द्या. अगस्त्य ऋषींची प्रार्थना भगवान शंकराने स्वीकारली आणि भगवान शिव पार्वतीने त्यांना एका दगडात दर्शन दिले. पुढे अगस्त्य ऋषींनी भगवान शिव पार्वतीच्या या अर्धनारीश्वर रूपाचे दर्शन घडवणाऱ्या अलौकिक मंदिराची स्थापना केली. भारतामध्ये असलेल्या शिवमंदिरांमध्ये शिवलिंगाच्या रूपात भगवान शंकराची पूजा केली जाते, परंतु श्री यागंती उमा महेश्वर मंदिरात भगवान शंकराच्या अर्धनारीश्वर रूपाची पूजा केली जाते. येथे असलेली भगवान शंकराची अर्धनारीश्वर मूर्ती एकाच दगडात कोरलेली आहे. रसिकहो, तुम्ही जर marathi rahasyamay katha या आपल्या यूट्यूब चॅनेलचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. याशिवाय दोन गुहा या मंदिराजवळ आहेत. एक गुहा अगस्त्य ऋषींना समर्पित आहे, जिथे त्यांनी भगवान शंकराची पूजा केली होती. दुसऱ्या गुहेत भगवान व्यंकटेश्वराची तीच पहिली खंडित झालेली मूर्ती स्थापित आहे. हिंदू धर्मातील दोन महत्त्वाच्या ग्रहदेवता राहू आणि केतू या दोन्ही देवांनी या मंदिरात भगवान शंकराची पूजा केली असता त्यांना अपार शक्ती आणि सामर्थ्य प्रदान झाले होते. जेव्हा अगस्त्य ऋषी भगवान शंकर महादेवाची तपश्चर्या करत होते त्यावेळी कावळ्यांनी त्यांना खूप त्रास दिला होता. त्यामुळे संतापलेल्या ऋषींनी त्यांना शाप दिला की ते या मंदिराच्या जागेत कधीच येऊ शकणार नाहीत, त्यामुळे या जागेत तुम्हाला एकही कावळा दिसणार नाही.
मंदिर परिसरात पुष्करिणी नावाचा पवित्र पाण्याचा कुंड आहे. या कुंडातील नंदीच्या छोट्या मूर्तीच्या मुखातून पाणी वाहते. वर्षातील बाराही महिने हा तलाव पाण्याने भरलेला असतो, म्हणजे तो कधीच कोरडा दिसलेला नाही. लाखो प्रयत्न करूनही पुष्करिणीत पाणी कसे येते याचा शोध कुणालाच लागलेला नाही. हेही एक रहस्य आहे. असे मानले जाते की अगस्त्य ऋषींनी पुष्करिणीमध्ये स्नान केल्यानंतरच भगवान शंकराची पूजा केली होती. नंदी हे भगवान शंकराचे वाहन मानले जाते. शक्ती आणि भक्तीचे प्रतीक म्हणून नंदीची पूजा केली जाते. यागंती मंदिरातील नंदीची मूर्ती काळ्या ग्रॅनाइटपासून बनवलेली असून ती दक्षिण भारतातील सर्वात मोठ्या शिल्पापैकी एक असल्याचे म्हटले जाते. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या नंदीच्या मूर्तीची एक रहस्यमय कथा अशी आहे की सुरुवातीला ही मूर्ती सध्याच्या आकारापेक्षा खूपच लहान होती. त्यावेळी यागंती उमामहेश्वर मंदिरात येणारे भक्त नंदीला सहजपणे प्रदक्षिणा घालू शकत होते. परंतु वीस वर्षाने एक इंच ही मूर्ती वाढत असल्याने ती आज सुमारे पंधरा फूट लांब आणि नऊ फूट उंच झालेली आहे. त्यामुळे जवळजवळ मंदिराच्या छताला ती आज स्पर्श करत आहे. नंदीची मूर्ती वाढत असल्याने आता प्रदक्षिणा घालणे शक्य नाही. तसेच मंदिर प्रशासनाने तेथील एक पिलरही काढून टाकला आहे. नंदीच्या मूर्तीचा आकार कसा वाढतो हे रहस्य शोधून काढण्यासाठी पुरातत्व विभागाच्या लोकांनी शोधही घेतला. या शोधानुसार त्यांनी जो अहवाल सादर केला तो असा आहे की ही मूर्ती बनवण्यासाठी ज्या दगडाचा वापर करण्यात आला होता त्या दगडाचा नैसर्गिक गुणच वाढणार आहे, त्यामुळे या मूर्तीचा आकार वाढत आहे. पण नंदीच्या मूर्तीचा आकार वाढणे म्हणजे साक्षात हा महादेवाचा चमत्कार आहे असे भक्तांना वाटते. या नंदीविषयी अशी मान्यता देखील आहे की एके दिवशी नंदी महाराज जिवंत होणार आणि ते जिवंत होताच या संसारात प्रलय येऊन कलियुगाचा अंत होणार. जय शंभू महादेव.